नमस्कार मंडळी, तर आज आपण मोहदोऱ्याची चटणी बनवणार आहोत. मौदोरे म्हणजेच काय तर मोहाची फळे. आम्ही आगरी भाषेमध्ये त्यांना मौदोरे म्हणतो. ही मोहाची फळे आपल्याला एप्रिल एंडिंग ते पूर्ण मे महिना इतक्या वेळेतच सापडतात आणि ही कच्ची आणि कोवळी असतानाच आपण याची भाजी किंवा चटणी काहीही बनवू शकतो. तर आता ही साफ करताना पहिलं आपल्याला वरचं जे साल आहे ते काढून घ्यायचं आहे. पूर्ण साल काढून झाल्यानंतर त्याचे दोन भाग करायचे आणि त्यामध्ये जी बी आहे ती बी आपल्याला काढून टाकायची आहे आणि मग ते मोहाचे फळ आपल्याला असं लांबट लांबट आकारामध्ये कापून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे आपण आता ही सर्व फळं कापून घ्यायची आहेत. आता ही फळं कापल्यानंतर यामधून पांढऱ्या रंगाचा चीक निघतो, त्याच्यामुळे आपल्याला ही 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. धुवून झाल्यानंतर आपल्याला यांना शिजवून घ्यायचं आहे. एकदा का पाण्याला उकळी आली की गॅस मीडियम करायचा आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला यांना शिजवून घ्यायचं आहे. आता आपण चेक करून घेऊया. तर बघा, अगदी सहज हे तुटलं जाते, म्हणजे आता हे शिजलेले आहेत. तर यांचं पूर्णपणे पाणी काढून यांना थंड करून घ्यायचं आहे. आता हे मौदुरे आपले तयार आहेत भाजीत टाकण्यासाठी किंवा सुकी मच्छीमध्ये तुम्ही टाकू शकता, खूप छान लागतात. किंवा तुम्ही मी जशी चटणी बनवली तशीसुद्धा बनवू शकता. आता चटणीला आपण 2 कांदे, सुकं खोबरं, लसणाच्या पाकळ्या आणि काश्मीरी मिरची घेतलेली आहे. तर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, काश्मीरी मिरची आणि लसूण टाकून यांना वाटून घेऊया. आता हे आपलं वाटण तयार आहे. जशी आपण बोंबलाची चटणी बनवतो ना, तशी सेम ही बनवायची आहे. 2 कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत आणि तेलामध्ये आता आपल्याला हे कांदे पूर्ण शिजेपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. कांदा आपला थोडा लालसर झाला की आपण तयार चटणी आहे ती यामध्ये घालायची आहे आणि थोडं परतून घ्यायचे आहे. आता ह्यामध्ये आपण मौदोरं घालायचे आहेत आणि चवीनुसार मीठ आणि मग सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं आपण फक्त याला झाकण लावून ठेवायचं आहे, कारण की जे मोहदोरे आहेत आणि जे चटणीचा फ्लेवर आहे तो सगळा व्यवस्थित एकत्रित येईल. 5 मिनटानंतर आपली चटणी झालेली आहे रेडी. खूप छान तयार होते आणि माझ्या व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.